नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने योगी आणि मोदी सरकारचा धिक्कार करण्यासाठी आम्ही आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर तीव्र निदर्शने करीत आहोत. आज उत्तर प्रदेशमध्ये चौदा सप्टेंबर रोजी मनीषा वाल्मिकी या मागासवर्गीय मुलीवर हल्ला करून तिच्यावर बलात्कार करून तिची निगृणपणे हत्या केलेली आहे आणि या हत्येची चौकशी करण्याऐवजी, आरोपींना शिक्षा देण्याऐवजी भाजपचं या उत्तर प्रदेशमधलं योगी सरकार हे प्रकरण दडपून या खुनी लोकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करीत आहे. चातुर्वर्ण व्यवस्थेचं समर्थन करण्यासाठी मागासवर्गीयांच्यावर अन्याय झालेच पाहिजे अशी विकृत मनोवृत्ती या योगी सरकारची असल्यामुळे हे योगी सरकार ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची मागणी आहे. आज चौदा सप्टेंबर रोजी या मुलीवर हल्ला केल्यानंतर तिच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं, आरोपींच्यावर पोलिसांनी काही कारवाई केली नाही आणि शेवटी दिल्लीच्या इस्तिबळामध्ये इस्ति तिचा मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये या गावामध्ये, हाथरस गावामध्ये जाऊन त्या मुलींच्या आई वडिलांना सांत्वन करण्यासाठी भेटण्यास सुद्धा या योगी सरकारने विरोध केला. जे त्या गावाकडे जाण्याचा प्रयत्न करतील त्यांना अटक केली, त्या ठिकाणी नंगानाच सुरू केला आणि एकशे चव्वेचाळीस कलम पुकारण्यात आलं. एवढंच नव्हे तर या हाथरसचा जिल्हाधिकारी जाऊन या कुटुंबियांना, तिच्या आई वडिलांना धमकी देतो, तुम्ही मीडियाच्या नादाला लागू नका असं सांगतो आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. एवढंच नव्हे तर योगी सरकार एवढं निर्लज्ज आहे, या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावरून या मागासवर्गीय मुलीचं जो मृतदेह होता तो आई वडिलांना न घेता रात्री या पोलिसांनी जाळून टाकला आणि पुरावा मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा संपूर्ण देशामध्ये आगडोंब पसरलेला आहे, लोकांच्या मध्ये संताप आहे आणि ही ही जी योगी सरकारची औलाद आहे ही मनुस्मृती स मनुस्मृतीचं समर्थन करणारी आहे. या मनुस्मृतीमध्ये मागासवर्गीयांना माणूस म्हणून वागणूक देण्याची त्यांची तयारी नाही, त्यांना मानवी स्वातंत्र्य मान्य नाही, त्यांना शिक्षा केली तर या सगळ्या ब्राह्मणी प्रवृत्तीचं त्याला समर्थनच असतं आणि या दडपशाहीचा आम्ही निषेध करीत आहोत. तर याबद्दल सुप्रीम कोर्टाच्या निगराणीखाली याची चौकशी झाली नाही तर आम्ही पक्षाच्या वतीनं देशभर आणखीन आंदोलन करणार आहोत. या कुटुंबांना मुलीच्या त्यांनी संरक्षण दिलं पाहिजे, त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि अशा पद्धतीने या सरकारनं निर्णय घेतला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. एवढंच नव्हे तर माणुसकीचा घात करून माणुसकीला काळिंबा फासणारे हे प्रकार या योगी सरकारने केलेला असल्यामुळे ताबडतोब हे उत्तर प्रदेश सरकार बरखास्त केलं पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे आणि यासाठी आज आम्ही या ठिकाणी निदर्शनं केलेली आहेत.